shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. टँकरने दुचाकीला दिलेल्या धडकेत युवतीचा मृत्यू झाला असून तिचे वडील जखमी झाले आहेत. अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर सैन्य दलाच्या सी क्यू ए व्ही गेटसमोर रविवारी सकाळी साडेसात ते आठच्या दरम्यान हा अपघात झाला. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. जान्हवी विश्वनाथ शेळके असे मयत युवतीचे नाव आहे व तिचे वडील विश्वनाथ शेळके हे गंभीर जखमी झाले आहेत. कर्जबाजारीपणातून सुटका मिळवण्यासाठी दुचाकी चोरी करणाऱ्या एका युवकाला तोफखाना पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून सुमारे एक लाख पंचावन्न हजार रुपये किमतीच्या दोन दुचाकी हस्तगत केल्यात. शिवम सुधीर कांबळे असे त्याचे नाव आहे. दिनकर जोरी यांनी तेवीस एप्रिल रोजी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय व गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील यांनी त्यांचे गुन्हे शोध पथकाने तपास सुरू केला व तपासादरम्यान शिवम सुधीर कांबळे याला एम I D C परिसरातून ताब्यात घेण्यात आलंय. सर्जेपुरा येथील महानगरपालिकेचे रंगभवन व्यापारी संकुल पाडून त्या जागी व्यापारी संकुल, सांस्कृतिक सभागृह व पार्किंग व्यवस्था असलेले बहुमजली संकुल उभारण्यात येणार आहे. मध्य शहर व बाजारपेठेतील पार्किंग समस्या मार्गी लावण्यासाठी या संकुलात व्यवस्था करण्यात आली आहे. संकुलातील तीन मजल्यावर चारशे दहा दुचाकी व शंभर चारचाकी वाहनांसाठी पार्किंगची व्यवस्था करण्यात येणार आहे. त्यामुळे मध्य शहरातील व बाजारपेठेतील पार्किंगची समस्या दूर होण्यास मदत होणार असल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली. अहिल्यानगर येथील जिल्हा न्यायालय शनिवारी आयोजित करण्यात आलेल्या लोक अदालतीमध्ये भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एकूण छप्पन्न प्रलंबित केसेस निकाली काढण्यात आलेल्या असून यामध्ये एकूण पन्नास हजार पाचशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. सदर लोक अदालतीत बी एन एस दोनशे पंच्याऐंशी अंतर्गत दाखल अठरा केसेस, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम तेहतीस अंतर्गत दहा केसेस, मोटार वाहन कायदा कलम एकशे पंच्याऐंशी अंतर्गत सोळा केसेस व महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम बारा अंतर्गत बारा केसेस या सर्व गुन्ह्यातील संशयित आरोपींना न्यायालयात हजर करून न्यायालयीन सुनावणीद्वारे दंड आकारण्यात आलाय.
वडगाव गुप्ता येथे वीज चोरी केल्याच्या प्रकरणात M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. काळूराम नागू सोनवणे याने आपल्या राहत्या घरी हुक टाकून वीज पुरवठा घेतल्याचा आरोप आहे. ही घटना सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेचारच्या सुमारास घडली होती. महावितरण कंपनीचे हरिश्चंद्र भास्कर पोळघाट यांनी दहा मे दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.